Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sword. स्वॉर्डचा मराठीत अर्थ तलवार, तरवार, समशेर, जखम करणारे किंवा ठार करणारे साधन होत आहे. स्वॉर्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The sword bore through his chest. दुसरा वाक्य आहे, Pen is mightier than sword. तिसरा वाक्य आहे, The magic sword was embedded in the stone. चौथा वाक्य आहे, Being famous is often a double edged sword.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.